खाब और हकीकत के फासले को कम करते हैं नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं सुनते रहिए आवाज 107.8 नमस्कार बानो रेडियो पुनेरी आवाज एकशे सात पॉइंट आठ एफ एम या रेडियो चैनल वर मी आरजे उज्ज्वला आपल्या सर्वांचे से स्वागत करते संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील आईचे स्मृती श्राद्ध ही कथा ऐकणार आहोत श्यामच्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे व आईवर त्या गाईचे खूप प्रेम होते, होते। आईला एक मांजरसुद्धा आवडायची तिचे नाव मथी मथी आईची फार आवडती आईच्या पानाजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला येईल मथी नेहमी आईच्या भोवती भोवती असायची आई, आई बाहेर गेली विहिरीवर गेली तरी मथीबरोबर जायची आईच्या पायात शेपटीचे फलकारे देत नाचायची त्या मांजरीची आईवर फारच माया होती श्यामच्या आईचा तिला आतोन्ह लळा होता आईचे आजार पण वाढत चालले तसतशी मतीही नीट नाशी झाली आईच्या हातचा कालवलेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात तिला घातला तरी ती दोन खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी तिला दूध तूप भरपूर मिळत असे परंतु इतरांच्या दुधातुपातही तिला रस वाटत नसे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्यावम्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणी नेला तिच्या खऱ्या तुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मथीने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आई ज्या खोलीत ते नेली तेथे दहा दिवस हुतात्म्यासाठी दूध पाणी ठेवत असत तशी पद्धत असते परंतु मथी त्या दुधास शिवली नाही आई मेली त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्याव म्हणून हाकही ती मारिनाशी झाली तिने अनशन व्रत व मौन व्रत जणू घेतली तिसऱ्या दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने त्या मांजरीने प्राण सोडले श्यामच्या आईची मांजरी आई पाठोपाठ गेली आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विषमय वाटले त्याच्या प्रेमापेक्षा मांजरीचेच प्रेम आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची तिला लाज वाटली की काय श्यामने मनात म्हटले आई माझे तुझ्यावर प्रेम आहे असे मी कोणच्या तोंडाने म्हणून या मांजरीच्या प्रेमाच्या पासंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी श्यामची आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते आईनेच श्यामला सारे दिले जे चांगले आहे जे पवित्र आहे ते सारे तिचे आहे श्यामची आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी श्यामला तयार करून गेली एका जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर भोगसून घेतला व मुलाला एक चिठ्ठी लिहून ठेवली माझ्यामुळे तू लढाईला जात नाहीस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातील मोह मी दूर करते श्यामच्या आईच्या दिव्यदृष्टीला असेच दिसले असेल हा श्याम माझ्या मोहात गुरफटेल फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करीत बसेल असे तिला वाटले असेल इतर बंधू भगिनींची सेवा करायला तो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमोहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील माता माझ्या श्यामच्या होऊ देत एकच नव्हे तर अनेक आया श्यामला मिळू देत यासाठी श्यामची आई निघून गेली असेल ह्या अनंत आया पाहण्याची दिव्यदृष्टी देऊन आई गेली जिकडे तिकडे सगळ्या श्यामच्याच आया साऱ्या श्यामच्या हो श्यामच्या ज्या आईने हे पाहण्यासाठी त्याला दिव्यदृष्टी दिली व जिर ही दिव्यदृष्टी श्यामला यावी म्हणून स्वतःचा झिरझिरीत तेहमय पडदाही दूर केला श्याम म्हणाला त्या आईची थोरवी मी कोठवर नू हे ओठ असमर्थ आहेत ते प्रेम ती कृतज्ञता ती कर्तव्यबुद्धी ती सोशिकता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृतीत प्रकट हो एक दिवस मातेची सेवा करता करता या विशाल व विराट मातेची माझ्या अल्पशक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मथी माऊप्रमाणे माझेही सोने हो माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचेही हो बालमित्रांनो आज आपण आईचे ही श्यामची आई या पुस्तकातील कथा ऐकली